चंद्रपूर जिल्ह्यातील धान भात उत्पादकांच्या प्रश्नासंदर्भात भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत गुरुवारी आक्रमक पवित्रा धारण केलाय जो अधिकारी शेतकऱ्यांच्या विरोधात काम करतो त्यांच्या ताटात यापुढे भात देऊ नका त्यांच्या ताटात ता माती गोटे लसणाची फोडणी करून घाला लाखो करोडो रुपयांचा पगार घ्यायचा आणि शेतकऱ्यांच्या अर्जांचा निपटारा करायचा नाही असा मंत्रालयातील हा आधुनिक वाल्मिकरड कोण आहे असा संतप्त सवाल सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय अध्यक्ष महाराज या ठिकाणी अध्यक्ष महाराज या धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं लष्करी हवी यावी आणि हा प्रस्ताव बारा अकरा दोन हजार चोवीस पाठवला हो या प्रस्तावानुसार साधारणतः सदतीस हजार नऊशे अठ्ठावन्न पॉईंट सत्तर हेक्टर भाताचं नुकसान झालं हा जिल्हा अधिकाऱ्यांनी दिवेगा तुमच्याकडचा अहवाल आहे आता या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपलं डोकं गावलं हे म्हणाले की तुम्ही नुकसान भरपाई काढ आम्ही कुठं आदेश नुकसानीचा पंचनामा करायचा म्हणजे तुम्हाला जेव्हा पत्र तेव्हा नसती निपटारा कायद्यानुसार तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते नसती निपटारा कायदा आहे की नाही हे मंत्रालयात बसणारे नसती निपटारा कायद्याचा खून करणारे हे मंत्रालयीन कराडचे नवीन अवतार कोण आहे की जे आता सांगताय आणि जी आर स्पष्ट अध्यक्ष महाराज मी सारे जी आर तुम्ही देतो की अशा प्रसंगामध्ये मंत्री महोदय कदाचित उत्तर देतील कॅबिनेट गेलं पाहिजे तर कॅबिनेट जावं ना कुणी थांबव कॅबिनेटमध्ये जाऊन मदत केली पाहिजे मी सर्व जी आर तुम्हाला सादर करतो एकतीस जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी सत्तावीस मार्च दोन हजार तेरा तीस जानेवारी दोन हजार चौदा आता या जी आर नुसार तुम्ही पंचनामे केले नाही आणि आता म्हणता पंचनामे केले नाही तर आम्ही काय करू मग माझी पहिली मागणी ज्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे की मग आपण सोयाबीन मध्ये जेव्हा सोयाबीनच्या संदर्भामध्ये यगो मोझ्या वेळी असंच झालं पंचनामे केले नाही मग सन्मान्य सर्व आमदारांनी सांगितलं की हा सोयाबीन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे कॅबिनेटमध्ये निर्णय जागा आणि सरसकट मदत केली मंत्री महोदय कदाचित तुमच्या मनात प्रश्न येईल की पंचनामा केला नाही तर नुकसान कसं द्यायचं तेही मी सांगून देतो कदाचित अधिकारी तुम्हाला सांगणार नाही सर्वात सोपी प्रश्न सोपी असा हा प्रयोग आहे आपल्या राज्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून प्रत्येक मंडल निहाय्य मागच्या वर्षीचं पीक किती या वर्षीचं पीक किती याचे चार्ट तयार होतात आता मी तुम्हाला दोन तीन तादुके चंद्रपूरचे सांगतो मूल तालुका मागच्या वर्षी हे जे उत्पन्न आहे हेक्टरी ते एकोणीसशे छेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी किलो होतं ते लष्करी आळी आल्याने या वर्षी पंधराशे ब्याण्णव पॉईंट चार किलो झालाय म्हणजे चार क्विंटलनी त्यांचं उत्पन्न कमी झालं तुमच्याकडे आहे आणि म्हणून मी हे आकडेही तुम्हाला देतो एवढंच उत्तर अपेक्षित आहे की यांना सरसकट दहा हजार रुपये हेक्टरी मदत करणार का आणि जो अधिकारी निगेटिव्ह करतो याच्यानंतर त्याच्या ताटामध्ये कधीच भात द्यायचा नाही त्याला पाहिजे असेल तर आम्ही त्याचा माती गोटे लसणाची फोडणी करून शेतकऱ्याच्या विरुद्ध वागणारा कोणी अधिकारी असेल तर त्याला माफ करता कामाने लाखो करोड रुपयाचा पगार द्यायचा आणि शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अर्जाचा निपटारा कळायचा नाही हा मंत्रालयीन आधुनिक वाल्मिक कार्ड शोधला